कुंभोज येथे आधीच एक सौर ऊर्जा प्रकल्प गट क्रमांक 1420, 1719, 1726, 1722 येथे सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, गावातील विविध पदावर कार्यरत असणारे प्रतिष्ठित मान्यवर या सर्वांच्या मान्यतेनं शेतकऱ्यांच्या, ग्रामस्थांच्या हिताच्या दृष्टीनं हा प्रकल्पास मान्यता देऊन कार्यान्वित केला आहे. पण कुंभोजसारख्या आठवड्याला 2 वेळा बाजार भरणाऱ्या व जिल्ह्यातील शेती क्षेत्रात दुसरा क्रमांक असणाऱ्या गावातून शेतसाऱ्यावर निघणाऱ्या महसुलाची वार्षिक पाहणी न करता शासनानं शेतकऱ्यांच्या किमान भविष्यातील बाजार कमिटी, जनावर बाजार, शेतमालासाठी वजन काठेसाठी जागा असावी व नगरपंचायतकडे वाटचाल असणाऱ्या कुंभोज गावासाठी बाग बगीचा, खेळाडू व स्पर्धा परीक्षेसाठी सर्वांसाठी हक्काचं क्रीडांगण व्हावं याकरिता ग्रामस्थांच्या, ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या विविध ठरावाद्वारे केलेल्या मागणीची पूर्तता शासन दरबारी न करता गावातील महत्त्वाची असणारी उरली सुरली जागा हस्तांतरित करण्यात येत आहे. तरी गावातील कोणतेही अतिक्रमण न झालेला हा गट क्रमांक 1420, 1719, 1726, 1722 मधील वारणा प्रकल्पाची जागा ही शासन ताब्यातच राहून वरीलप्रमाणे शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिकांसाठी भविष्यातील उज्ज्वल प्रकल्पासाठी राखीव ठेवावी अशी मागणी कुंभोज ग्रामस्थांच्या वतीनं कुंभोज ग्रामपंचायत इथे झालेल्या बैठकीत करण्यात आली आहे. सदर बैठकीत MSCB व सदर प्रकल्पाचे उच्चाधिकारी उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी सदर प्रकल्पास आपला विरोध असल्याचं दर्शवलं. सदर प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी दर्गेवाडी परिसरातील ग्रामस्थही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुंदर प्रकल्प न थांबल्यास लोकशाही मार्गाने आम्ही हा लढा उभारून त्यास विरोधाची भूमिका करणार असल्याचं निवेदन ग्रामस्थ व ग्रामपंचायत शासनास दिले. सदर जागा कुंभोज गावासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, तरी आपण सदर सौर ऊर्जेचं काम थांबवावं अशी मागणी कुंभोज ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामपंचायत कुंभोज यांच्याकडे करण्यात आली आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.